नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काही काही वेळी एखादे प्रसंग आपल्या डोळ्यासमोर तरळून गेल्यानंतर एक उगीचच रुखरुख मनाला लागते. असंच एक चित्र मी मोबाईल चाळीत असताना माझ्या दृष्टीला पडलं की एक लहान निरागस चिमुकला जीव आणि असे कितीतरी जीव कचरा गोळा करू लागलेले आहेत रस्त्याला, ज्यांच्या अंगावर नीट कपडे नाहीत, ज्यांच्या पायामध्ये काही नाही, अशा अवस्थेमध्ये त्यांच्या पोटातही काही आहे का नाही कल्पना नाही, अशा अवस्थेमध्ये हे चिमुकले लेकरं रस्त्यावर कचरा गोळा करीत आहेत. तर अशा वेळी मनामध्ये माझ्या प्रतिभेमध्ये भाव जागृत झाले की या लेकरांचं बालपण हे पूर्ण बालपण करपलेलं आहे, पूर्ण बालपण दुर्लक्षित झालेलं आहे. तर त्यांनी हा न्याय कोणाकडं मागावा? आणि म्हणून या माझ्या लेखणीतून ही कविता साकार झाली. ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे आमचं ही बालपण बघा जरा. आमचं ही बालपण बघा जरा ही कविता आपण ऐकूया. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर काही चित्र दिसतील, लेकरं कचरा गोळा करू लागलेले आहेत, त्याच्याकडं पाहत ही कविता ऐकावी. बालपणीचा काळ सुखाचा हे पुस्तकात वाचलं होतं. बालपणीचा काळ सुखाचा हे पुस्तकात वाचलं होतं. तेव्हापासून या बालपणाचं मनात कुतूहल दाटलं होतं. तेव्हापासून या बालपणाचं मनात कुतूहल साचलं होतं. खेळणे, बागडणे, दंगा मस्ती एवढं बालपणात करायचं असतं. मोठ्यांनी दिलेला खाऊ खाऊन वाटेल तेवढं चरायचं असतं. कितीही खोड्या केल्या तरी सगळेच कौतुक करत असतात. चॉकलेट, गोळ्या, बिस्किट यांनी सगळे खिसे भरत असतात. कितीही खोड्या केल्या तरी सगळेच कौतुक करत असतात. चॉकलेट, गोळ्या, बिस्किट यांनी सगळेच खिसे भरत असतात. कुणी कुठे जन्म घ्यायचा आहे तसं कुणाच्याच हातात नसतं. कुणी कुठे जन्म घ्यायचा हे तसं कुणाच्याच हातात नसतं. पण काही लेकरांचं बालपणच त्यांचा शाप होऊन बसतं. कसलं खेळणं, कसलं कौतुक, रोज दैवासोबत भांडावं लागतं. कसलं खेळणं, कसलं कौतुक, रोज दैवासोबत भांडावं लागतं आणि पोटाची खळगी भरण्यासाठी उकिरडे हुडकीत हिंडावं लागतं. जिम्मेदारी नसलेला बाप जन्म देऊन मोकळा होतो. जिम्मेदारी नसलेला बाप जन्म देऊन मोकळा होतो. फुलासारख्या देहाचा मग जिवंतपणी सापळा होतो. त्यांच्या जगण्याचा सोहळा जणू नियती आधीच ठरवून जाते. त्यांच्या जगण्याचा सोहळा जणू नियती आधीच ठरवून जाते. नाजूक निरागस इवली बाहुली कचऱ्याच्या ढिगाऱ्यात हरवून जाते. चित्र पाहून वेदना होतात, भोगणाऱ्या जीवाचे केवढे हाल. चित्र पाहून नुसत्या वेदना होतात तर भोगणाऱ्या जीवाचे केवढे हाल. कुणाची लेकरं एवढी अभागी आणि कुणाची किती मालामाल.
विषमतेच्या या विळख्यातून निरागस जीव सुटला पाहिजे. या शेवटच्या ओळी. विषमतेच्या या विळख्यातून निरागस जीव सुटला पाहिजे. बालपणातला निर्भेळ आनंद प्रत्येक लेकराने लुटला पाहिजे. विषमतेच्या या विळख्यातून निरागस जीव सुटला पाहिजे आणि बालपणातला निर्भेळ आनंद प्रत्येक लेकराने लुटला पाहिजे. धन्यवाद.